अधिकृत आकडा आपल्याला थोड्या वेळातच उपलब्ध होईल. नाझीम मुल्ला सध्या आपल्यासोबत आहेत. नाझीम, या क्षणाचे अपडेट्स.
या क्षणी आता बचाव पथकं जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेली आहेत आणि युद्ध पातळीवरती जे पाण्यामध्ये अडकलेले आहेत, वाहून गेलेले आहेत, त्यांना बाहेर काढण्यासाठीचे प्रयत्न जे आहेत ते सुरू झालेले आहेत. आतापर्यंत दोघांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती जी आहे ती या ठिकाणी मिळालेली आहे.
बरं.
तिघांना या ठिकाणी वाहून जाताना या ठिकाणी वाचवण्यात सुद्धा यश आलेलं आहे. जे त्या ठिकाणी उपस्थित पर्यटक होते त्यांनी जीवाची बाजी लावून या तिघांना वाचवलेलं आहे. त्यामुळं साहजिकच या ज्यांनी ज्यांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांचं कौतुक या ठिकाणी करायलाच हवं. परंतु हे जो लोखंडी सांगाडा या ठिकाणी होता, खाली सिमेंटचे या ठिकाणी पिलर होते आणि त्याच्यावरती हा लोखंडी सांगाडा होता आणि हा लोखंडी सांगाडा खालचे जे पिलर आहेत ते पिलर या ठिकाणी खचले आणि त्याच्यातून हा लोखंडी सांगाडा जो आहे तो थेट पाण्यामध्ये पडला आणि तिथं जे प्रवाह पर्यटक होते ते या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. त्यातले पाच पर्यटक जे आहेत ते जखमी झाल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती या ठिकाणी मिळते आणि त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सुदैवाची बाब इतकीच आहे की पाण्याचा प्रवाह आज जो नेहमीप्रमाणे असतो, जेव्हा खूप पाऊस होतो आणि त्यावेळेला जो पाण्याचा प्रवाह असतो तो पाण्याचा प्रवाह आज थोडा कमी आहे अशी प्राथमिक माहिती जी आहे ती पोलिसांकडून दिली जाते. त्यामुळं बचाव कार्य तातडीनं चांगलं होईल आणि जे या ठिकाणी बुडालेले आहेत, अद्याप आकडा जो आहे तो वीस ते पंचवीस असला तरी तो अधिकृत आकडा नाहीये, तो केवळ ऐकीव आकडा आहे. नेमके किती पर्यटक त्या ठिकाणी त्या पुलावरती त्यावेळेला होते आणि किती वाहून गेलेत याबद्दलची खातरजमा अजूनही झालेली नाहीये. परंतु दोघांचा मृत्यू झालाय, तिघांना वाचवण्यात यश आलेलं आहे आणि जे त्याच ठिकाणी पडल्यानंतर जे जखमी झालेले होते असे पाच जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. सगळ्या संभाव्य जे ऐक्यू माहिती येते ती गृहीत धरूनच या ठिकाणी बचाव पथक जे आहे ते या ठिकाणी काम करत आहे. पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. स्थानिक जे शिवदुर्ग रेस्क्यू टीम असेल, मावळ वन्यजीव टीम असेल, एनडीआरएफला पाचारण केलं जात आहे. इतकंच काय तर अग्निशमन दलाचे जे पिंपरी चिंचवडचं पथक आहे ते सुद्धा या ठिकाणी स्वतःहून येण्यास तयार झालेलं आहे आणि ते त्या या ठिकाणी पोहोचणार आहे. कारण बोट जे आहेत त्या पाण्याच्या त्या या ठिकाणी या बचाव कार्यात महत्वाचं कार्य करणार आहेत. त्या बोटी जास्तीत जास्त असणं खूप गरजेचं आहे, कारण जे वाहून गेलेले आहेत त्यांना खालपर्यंत जाऊन त्यांना परत या ठिकाणी शोधा शोध मोहीम जी आहे ती या ठिकाणी राबवायची आहे आणि हे सगळं युद्ध पातळीवरती बचाव कार्य जे आहे ते या ठिकाणी सुरू झाल्याचं आपण पाहतोय. खास करून प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे, बग्यांनी या ठिकाणी येऊ नये आणि बचाव कार्यात कोणताही अडथळा करू नये, कारण लवकरात लवकर बचाव कार्य झालं तर जे या ठिकाणी वाहून गेलेले आहेत त्यांना लवकरात लवकर आपण शोध त्यांचा घेऊ आणि त्यामध्ये यश येणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर मग पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या अधोरेखित होणार आहेत की हा पूल नेमका किती वर्षाचा होता, तो किती कमकुवत झालेला होता आणि जर कमकुवत झालेला होता तर मग त्या ठिकाणी प्रशासनानं काय खबरदारी घेतलेली होती, जर प्रशासनाची कुणी तिथं असते तर कदाचित इतके पर्यटक या पुलावरती गेले नसते आणि ही दुर्घटना या ठिकाणी घडली नसती. खरं तर ही कारणं शोधण्याची आत्ता वेळ नाहीये, परंतु आत्ता वेळ आहे ती या सगळ्या पर्यटकांना जे यात वाहून गेले आहेत त्यांना शोधण्याची आणि त्याच दृष्टीनं युद्ध मोहीम जी आहे ती बचाव कार्याची सुरू असल्याचं आपण पाहतोय.
ज्या प्रकारे स्थानिक आमदार आपल्याला माहिती देत होते नाझीम, त्यानुसार या परिसरामध्ये बचाव पथकं जी आहेत, विशेषतः एन डी आर एफनी आजूबाजूच्या परिसरामध्ये पाहणी केली आणि एकही पर्यटक आता या ठिकाणी अडकलेला नाही अशी माहिती त्यांच्याकडून मिळते आहे असं स्थानिक आमदार सांगतायत. याविषयी काही अपडेट्स मिळत आहेत का? आणि साधारण जर आपण बघितला या नदीपात्राचा स्वरूप किंवा पाण्याचा वेग जर आपण बघितला तर अजूनही आता हे सगळं चित्र क्लिअर झालंय असं आपल्याला म्हणता येईल की अजूनही काही शक्यता उरलेल्या असू शकतात, अजूनही काही पर्यटक यामध्ये अडकलेले असू शकतात?
सुदैवाची बाब इतकीच आहे आणि त्याच आधारावरती आमदार सुनील शेळके बोलतायत, कारण पाण्याचा प्रवाह नेहमीप्रमाणे जितका असतो तितका पाण्याचा प्रवाह नाहीये. त्यामुळं पर्यटक जे या पुलावरून खाली कोसळले आहेत ते फार वेगानं फार लांब जे आहेत ते त्यांना पाण्यानं खेचलं नसेल, ते वाहून गेले नसतील, हा अंदाज त्यांनी गृहीत धरूनच हा अंदाज जो आहे तो लावलेला असेल आणि किंवा किंबहुना याच आधारावरती त्यांनी हा दावा केलेला असेल. परंतु जे त्या ठिकाणचे उपस्थित नागरिक आहेत, जे उपस्थित पर्यटक आहेत, त्या प्रत्येकाशी विचारणा केली जाते, प्रत्येकाला विचारलं जातंय की त्यांच्यासोबत नेमके किती जण आलेले होते आणि ते आत्ता त्यांच्यासोबत आहेत का. तर ह्या सगळी ही खातरजमा सुद्धा या ठिकाणी पर्यटकांकडून केली जाते. त्यामुळं बचाव कार्य इतक्यात थांबवलं जाणार नाहीये. सगळ्यांची चौकशी करून जे बचाव कार्य करणारे जवान आहेत, जे खाजगी जवान आहेत ते सुद्धा आत्ताही नदीपात्रात तयार आहेत, तैनात आहेत, ते या ठिकाणी त्यांचा शोध घेत आहेत. आणि दुसरीकडं जे प्रशासनाची पोलीस असतील किंवा महसूल विभागाचे जे काही अधिकारी कर्मचारी असतील ते या ठिकाणी इतर पर्यटकांशी बोलतायत आणि त्यांच्यासोबत नेमके किती लोक आले होते ते सगळे त्यांच्यासोबत आहेत का या अनुषंगाने सुद्धा खबरदारी घेऊन हा आकडा नेमका किती होता, त्या पुलावर किती लोक होते आणि प्रत्यक्षात वाहून किती जण या ठिकाणी गेलेले आहेत, बेरीज जे आहेत ते ठिकाणी प्रयत्न आहे तो केलाय.
हो, निश्चितपणे अजूनही बचाव कार्य सुरू आहे आणि त्यामुळे सगळ्या गोष्टींची सध्या खातरजमा केली जाते. धन्यवाद नाझीम, तुम्ही आमच्याबरोबर असेच उपस्थित राहा. ब्रेक नंतर पुन्हा एकदा आपण याच बातमीचे अपडेट्स प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहणार आहोत. ब्रेकवर जाण्यापूर्वी या क्षणाचे अपडेट्स पुन्हा एकदा सांगतो. साधारण शंभर पर्यटक या पुलावर होते, त्यातले वीस ते पंचवीस जण पूल कोसळल्यानंतर नदीपात्रामध्ये वाहून गेले. त्यातल्या तीन पर्यटकांना बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे.
पाच पर्यटक जखमी झाल्याची माहिती आहे. इतर सर्व पर्यटकांना बचावण्यात यश आल्याचं कळतंय आणि आतापर्यंत जी माहिती हाती येते आणि स्थानिक आमदार सांगतायत त्यानुसार दोघांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. हे अर्थात आपल्याला आतापर्यंत आलेले अपडेट्स आहेत, याबाबत अजून अधिकृत घोषणा व्हायची आहे. प्रशासनाच्या अधिकृत घोषणेवर आपलं लक्ष राहील आणि या सगळ्या अपडेट्सवर, बचाव कार्यावर आणि तिथल्या परिस्थितीवर देखील आपलं लक्ष राहील.